हा एक नवीन टूम आपल्या मतदारसंघात या निवडणुकीत सुरू झाली. दहशतवाद आहे म्हणजे आम्ही दहशतवादाविरुद्ध लढा आहे. मला सांगितलं बसणाऱ्यापैकी आमच्या भगिनींना विचारायचं आहे, तुम्हाला विचारायचं आहे, तरुणांना विचारायचं आहे, आपल्याला कोणता दहशतवाद दिसला आम्ही केलेला आहे? गावात येऊन ठोकलं कोणाला, मारलं कोणाला, खोलीत कोंडलंय, तुमच्या पैसे काढून घेतले. हे शरद पवार मुख्यमंत्री होते, हे स्वतः मंत्रिमंडळात मंत्री होते, यांनी हे सगळं पाप, आपल्या भागातलं पाणी कमी कमी करण्याचं जे पाप हे त्यांचं आहे मित्र, हे मला आपल्याला निमित्तानं सांगितलं पाहिजे. या शरद पवारांनी चारदा भूमिपूजन केलं निळवंड्याचं. या शरद पवारांनी चारदा भूमिपूजन केलं निळवंड्याचं. तरुण पिढीला माहिती देऊन सांगतो. पहिल्यांदा शंकरराव चव्हाण साहेबांनी एकोणीसशे शहात्तर साली म्हाळादेवीचं भूमिपूजन केलं. नंतर मग लोकांचा विरोध झाला, म्हाळादेवी नको दुसरीकडे बांधा, मग शरद पवार आले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी धरण राहिलंच बाजूला, कालच भूमिपूजन केलं कानडगावला, राहुरी तालुक्यामध्ये. महसूल खाता आहे, पशुसंवर्धन खाता आहे, दुग्ध विकास, जिल्ह्याचा पालकमंत्री, अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळताना राज्यासाठी आपल्याला नवीन काय करता येईल, जिल्ह्यासाठी नवीन काय करता येईल, आपल्या मतदारसंघासाठी कोणत्या योजना आणता येतील, या दृष्टीने सातत्यानं मी काम करत राहिलेलो आहे. या भागाच्या पाटपाण्यापासून तर युवकांच्या रोजगारापर्यंत अतिशय संवेदनशील पद्धतीने आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासमोर सन्मयी समन्यायी पाणी वाटपाचा संघर्ष होता. निळवंडे धरण धरण पूर्ण करून पाणी आणण्याचा त्या ठिकाणी संघर्ष होता. खंडकरी शेतकऱ्यांना जमिनी ज्या मिळाल्या त्या भोगवटा दोनच्या एक करण्याचा संघर्ष होता. आजच्या तरुण पिढीला रोजगार निर्माण करण्याचा संघर्ष होता. या सर्व संघर्षातून मार्ग काढत ह्या मंत्रिपदाचा उपयोग करत मला वाटतं आपण बऱ्यापैकी या सगळ्या ज्या आपल्या अपेक्षा होत्या ते पूर्ण करण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के यश मिळालं. मी मागे एकदा मला अस्तगावच्या सभेत बोललो होतो आणि राहत्याच्या निळवंड्याचं पाणी आणि तेव्हा मतं मागायला असं मी म्हटलं होतं. मला वाटतं अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, सांगता सभेला अस्तगावला सभा होती, मला आठवतंय. सरकार बदलली, काळाच्या ओघात निर्णय आपल्याला करता आला नाही. काही काही राहत्याला काही आपले ज्येष्ठ मंडळी बडबड करून गेली. लोकांचा बुद्धभेद करण्यामध्ये त्यांचा तर हात कोणी धरू शकत नाही. पण या सगळ्या लोकांनी या प्रश्नाची सोडवणूक करण्यामध्ये आम्ही ते सोडवू शकतो याच्याबद्दल काही भाष्य सुद्धा केलं नाही. एक गोष्ट चांगली घडली काल साईबाबाच्या कृपेनं. गेले दोन वर्ष आपण संघर्ष न्यायालयामध्ये करत होतो आणि साईबाबांच्या आशीर्वादानं फुल उत्पादक शेतकऱ्यांची मागणी साईबाबांनी मान्य केली, न्यायालयाने मान्य केली आणि गेले दोन अडीच वर्ष आपला जो फुल उत्पादकांचा संघर्ष होता त्याला मोठं यश आलं. माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातला एक तो फार आनंदाचा क्षण होता. आता मला न्यायालयाचा निकाल झाला, आपण त्याच्यावर आमचेच काही शेतकरी बांधव गेले होते, याचिकाकर्ते आपल्याच गावातले होते, मला वाटतं कोणतरी संदीप गोरडे होते, आपली मार्केट कमिटी होती. कोणीतरी मध्येच मी बातमी वाचली आज, त्यांच्या प्रयत्नामुळे झालं. आता कोणत्या प्रयत्नामुळे झालं मला माहित नाही, हरकत नाही, कोणाच्या प्रयत्नामुळे होते, पण आमच्या फुल उत्पादकांना दिलासा मिळाला ही सगळ्यात आनंदाची बाब आहे. कारण न्यायालयामध्ये ज्यावेळी लढाई सुरू झाली त्यावेळी काय महाभागांनी असा प्रश्न उपस्थित केला, हे फुलाचं काम, हे फुलं साईबाबाला सुरू करण्याचं विखे पाटलांची भूमिका काय आहे? ते मग त्यांनी न्यायालयात काय सांगितलं ते विरोधी पक्षाच्या वकिलांनी, की त्यांना या फुलातून जनसेवा मंडळाच्या उदबत्त्या तयार करायच्या म्हणून फुलाची परवानगी देऊ नका. आता इतके कपाळ करणारे लोक आपल्याकडे जे मला कल्पना नव्हती. पण ठीक आहे, देर आई दुरुस्त आई, आपण तर कधी कोणावर अन्याय केला नाही आणि म्हणून परमेश्वरानं आपली भू आपलं ऐकलं आणि न्यायालयाला आपल्या बाजूने निकाल द्यायला भाग पाडलं.
एक नवीन टूम आपल्या मतदारसंघात ह्या निवडणुकीत सुरू झाली, दहशतवाद आहे म्हणजे आम्ही दहशतवादाविरुद्ध लढा आहे. मला सांगितलं बसणाऱ्यापैकी आमच्या भगिनींना विचारायचं आहे, तुम्हाला विचारायचं आहे, तरुणांना विचारायचं आहे, आपल्याला कोणता दहशतवाद दिसला आम्ही केलेला आहे? गावात येऊन ठोकलं कोणाला, मारलं कोणाला, खोलीत कोंडलंय, तुमच्या पैसे काढून घेतले, ते पुढे बोलतोय मी. खरं म्हणजे एक नवीन अशी टूम तयार झाली, दहशतवाद, दहशतवाद, दहशतवाद. मी आज संगमनेर माझ्या चार पाच सभा होत्या, हेलिकॉप्टर मला जायचं होतं वडगाव लांडग्याला, तिथं हेलिपॅडला सुद्धा आम्हाला जागा द्यायला तिथल्या ग्रामपंचायतीने नारका दिला नाही, द्यायचा नाही. मी हा खरा दहशतवाद आहे. म्हणजे फरक पडला नाही. आज तिन्ही चारी सभा अतिशय मोठ्या झाल्या. पिंपरी या ठिकाणी सावरगाव तळची झाली, पिंपळण्याची झाली, वडगाव लांडग्याची झाली, संगमनेरमध्ये झाली. त्या लोकांना खरं तुम्ही जाऊन विचारा, तुमचे जे पाहुणे एवढे असतील संगमनेरमध्ये आहे का नाही आहे, मग त्यांना विचारा की तुमच्या तालुक्यात किती दहशतवाद आहे, की तिथं भजन कीर्तन चालू आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही लोकांना सांगणार काय? तुम्ही अडीच वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये तुम्ही काही देऊ शकला नाही लोकांना. अडीच वर्षामध्ये काही दिलं का त्या लोकांनी? भगिनीने काही दिलं का? आता मी परवा राहुल गांधींचं या काँग्रेसवाल्यांचं स्टेटमेंट पाहिलं, आम्ही सत्तेवर आलो की जे ते कधी येणारच नाही, आम्ही आमच्या भगिनीला तीन हजार रुपये देऊ. कारण आपण पंधराशे योजनेची सुरू केली, रुपयाची योजना सुरू केली. अरे अडीच वर्ष तुम्ही सत्तेत होता, झोपला होता का? अडीच वर्ष तुम्हाला नाही आमच्या बहिणी आठवल्या, अडीच वर्षात तुम्हाला नाही शेतकरी आठवला, अडीच वर्षात तुम्हाला नाही आमचा तरुण आठवला. कारण तुम्हाला प्रश्न सोडवायचेच नाहीये, लोकांना मदत करण्याची भूमिकाच नाहीये. फक्त लोकांमध्ये वातावरण पेटतं ठेवायचं, प्रश्न निर्माण करत राहायचं. काल आपल्या राहत्याला काल का परवा मला जाणते राजे येऊन गेले आणि बऱ्याच पाणी प्रश्नावर त्यांनी आपलं मुक्त फळ उधळली शरद पवारांनी. पण त्यांच्या हे लक्षात आलं नाही की त्यांच्या बाजूला बसलेला जो नेता आहे त्यांनी दोन हजार पाच साली या सन्म सन्मय समन्वय पाणी वाटपाच्या कायद्यावर सही करून जे आपलं वानवण करण्याचा प्रयत्न केला आहे, तो आपल्या बाजूला बसलेला आहे, त्याला सांगण्याचं धाडस त्यावेळी पवार साहेबांना झालं नाही. हे खरं म्हणजे वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे. तुमच्याच पक्षात सरकार होतं, तुमचा मंत्री होता, का नाही त्यावेळी पवार साहेबांनी दोन हजार पाचचा पाचचा कायदा थांबवला? या भागातल्या शेतकऱ्याचा फटका त्या ठिकाणी मोठा फटका बसला, पण गोदावरीचं पाणी कमी झालं, माझ्यामुळे कमी झालं. म्हणजे मला आठवतं आपले नेते माजी आमदार अण्णासाहेब मस्के पाटील मंत्री असताना एवढा भाग फक्त आपण कॅनॉलचा मोठा करू शकलो. त्यांनी वरच्या कॅनॉलचा प्रयत्न केला, वरच्या लोकांनी होऊ दिला नाही. कारण का? ते तुमचं सगळं पाणी तुम्ही खाली घेऊन जातात. म्हणजे वरच्या भागातून धरणाचं कालव्याचं कामच होऊ द्यायचं नाही, ही भूमिका आहे. आणि जे पाणी मग तुम्ही मोकणी, वालदेवी ही धरणं बांधली, पाणी कुठे गेलं? हे हे एक्सप्रेस कालव्याने वैजापूर गंगापूरला गेलं. कोणाच्या काळात झाला निर्णय हा? हे शरद पवार मुख्यमंत्री होते, हे स्वतः मंत्रिमंडळात मंत्री होते, यांनी हे सगळं पाप आपल्या भागातलं पाणी कमी कमी करण्याचं जे पाप हे त्यांचाही मित्र, हे मला आपल्याला निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि कागदपत्रावर मी तुम्हाला सिद्ध करून द्यायला तयार आहे. कोणाचं कागदपत्र पाहिजे असतील तर ते आमच्यावर भाष्य करतात. मी आताच मुद्दा मी माहिती काढून आणली. निळवंडे धरण म्हणजे श्रेयांचं आहे. का निळवंडे धरण लांबलं? आपल्या लोकांच्या उशीरा लक्षात आलं. विखे पाटील होत येत नाही, विखे पाटील होत येत नाही. अरे पाणी वरूनच जास्त करून नाही वर चाललं निळवंड्याला, तिथं बांध घातला का आपण? या शरद पवारांनी चारदा भूमिपूजन केलं निळवंड्याचं. तरुण पिढीला माहिती देऊन सांगतो. पहिल्यांदा शंकरराव चव्हाण साहेबांनी एकोणीसशे शहात्तर साली म्हाळादेवीचं भूमिपूजन केलं. नंतर मग लोकांचा विरोध झाला, म्हाळादेवी नको दुसरीकडे बांधा. मग शरद पवार आले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी धरण राहिलंच बाजूला, कालच भूमिपूजन केलं कानडगावला, राहुरी तालुक्यामध्ये. मग परत एकोणीसशे एकोणऐंशी साली धरणाचा पत्ता नाही, भिंतीचं काम नाही, संगमनेर कारखान्यावर आले, तिथं डाव्या कालव्याचं भूमिपूजन केलं. एकदा उजव्या कालव्याचं केलं अठ्ठ्याहत्तर साली, एकोणऐंशीला कधी केलं? डाव्या म्हणजे तुमच्या डाव्या कालव्याचं केलं.
मग पुलव सरकार आलं, गोविंदराव अधिक जलसंपदा मंत्री होते, पुन्हा एकदा भूमिपूजन झालं. किती वेळ झालं? पुन्हा अठ्ठावीस मे एकोणीसशे ब्याण्णवला पुन्हा शरद पवार हस्ते भूमिपूजन झालं. हे आम्हाला नाव ठेवतात निळवंड्यासाठी. तुम्ही राज्याचे चार चार मुख्यमंत्री राहिलात, का नाही तुम्हाला निळवंडे पूर्ण करता आलं? का नाही निळवंड्याची तुम्हाला करता तरतूद करता आली नाही? फक्त कालव्याचे कामं करून भूमिपूजन केले, धरणं राहिलं मागं, आणि मग फक्त आदरणीय खासदार साहेबांवर तुम्ही नाव ठेवत गेले. कोपरगावचे पुढारी त्यांच्या नावाने संघ करायचे. एक अशी एक व्यवस्था निर्माण झाली होती की विखे पाटलांना कसं बदनाम करायचं. कोपरगावचे पुढारी कोपरगावचे पुढारी असतील, अकोल्याचे पुढारी असतील, संगमनेर असेल, राहुरी असेल, श्रीरामपूर असेल, एका वाक्यात फक्त एकच काम की विखे पाटील धरण होऊ देत नाही. चार मुख्यमंत्री कोण होतं? शरद पवार होते ना. पंच्याण्णव पर्यंत मुख्यमंत्री होते. नव्याण्णव साली युती सरकार आलं आणि भूमिपूजन झालं एकोणीसशे अठ्याहत्तरला. त्यावेळी तुम्ही वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसून पुलव सरकारची स्थापना केली. तुम्ही आम्हाला नाव ठेवता, पक्षांतर करण्यावर आमच्यावर टीका करतात. अरे पक्ष फोडण्याचा पाप, विश्वासघात, राजकारणाला विश्वासघात करण्याचा पाप हे महाराष्ट्राला शरद पवार साहेब हे तुम्ही दाखवून दिलेले, तुम्ही याचा जे पापाचे वाटेकरी तुम्ही आहात. निळवंड्याचे तुम्ही चार भूमिपूजन करता. मग आपलं सरकार या ठिकाणी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना धरणाच्या पासून वीस किलोमीटर कालवे जर व्हायला तयार नाहीये, तू डावा उजवा कालवा तिथून सुरू होतो वीस किलोमीटर खाली. हे पंचवीस वर्ष भूमिपूजन करत बसले चार चार वेळा. देवेंद्रजींनी पुढाकार घेतला, चार वर्षामध्ये आम्ही वीस किलोमीटर कालवा पूर्ण केला आणि तुमच्या डाव्या कालव्यामध्ये पाणी आणलं, उजव्या कालव्यामध्ये पाणी आलं. अजूनही पवार असते ना, अजूनही पाचव्यांदा भूमिपूजन झालं असतं. आणि ते म्हणतात हे जलनायक निळवंडे धरणाचे हे हे त्याला निळवंडे धरणाकरता हे खरं यांना आज हे दिलं पाहिजे, त्यांना श्रेय दिलं पाहिजे. म्हणून मी मुद्दा मी आकडे काढून आणले की चार वेळा मुख्यमंत्री मला पवार साहेबांना आवाहन करायचं आहे आणि त्यांना खात्री त्यांना विचारून घ्या तुम्ही, उद्या कोणी भेटतील तुमचे मन त्यांचे जे काही बोल घेऊन येतात त्यांना विचारा की चार वेळा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री राहिला पवारांच्या काळात निळवंड्यासाठी बजेटमध्ये किती तरतूद होती, त्याचवेळी पुणे जिल्ह्याच्या धरणामध्ये किती तरतूद किती तरतूद पुणे जिल्ह्यातल्या धरणासाठी आपण केली.
कारण इथं फक्त लोकांमध्ये झुंजी लावायचं, खासदार साहेबांना सातत्यानं बदनाम करायचं, निळवंड्याच्या आडून प्रत्येक निवडणुकीत भांडवल करून तुम्ही विखे पाटलांना संपवण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्याला हे सगळे आपले सगळे जिल्ह्यातली काही मंडळी त्या पापाचे वाटेकरी होते. पण मी त्यावेळी सांगितलं तुम्हाला मी, आणि म्हणून आदरणीय मोदी साहेबांना घेऊन आलो आपण, पाणी सोडण्याचं काम केलं, अजून चाऱ्याचे कामं राहिले. त्यावेळी मोदी साहेब आम्हाला धरणावर म्हटले तीस तीस साल क्यों लगता है, चाळीस चाळीस साल धरण पूर्ण होने के लिए. मी तर आमदार नव्हतो. अण्णा साहेबांनी राज्यमंत्री असताना प्रयत्न केले, शंकररावांचं मंत्रिपद मंत्रिमंडळ गेलं, नंतर हेच झाले ना. मग चार वेळा तुम्ही मुख्यमंत्री आल्यानंतर जर तुम्ही धरणाच्या कामाला चालना देऊ शकला नाही, याचा एकदा या राज्यातील या मतदारसंघातील जनतेला, जिल नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा एकदा हिशोब द्या ना.